पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे तर ते कशा प्रकारे पाहायचं आहे, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. टाकल्यानंतर तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल प्रधानमंत्री फसल विमा योजना, जे की P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा योजना, या पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलने चेक करू शकता की तुमची पीक विम्याची रक्कम कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. त्यानंतर जर तुम्हाला मिळालेली जर नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले जर तुम्हाला पीक विमा जर ब-, स-, बद्दल जर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला इथं, अ, जे काही seven zero six five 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 one four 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 seven तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून किंवा टोल फ्री क्रमांक तुम्हाला जे काही याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती चॅट करून पीक विम्याबद्दल संपूर्ण माहिती घेता येणार आहे. त्यानंतर one four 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 seven ते तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती मिळवू शकता. तर इथं लँग्वेजचं सुद्धा ऑप्शन आहे, तुम्हाला मराठी पाहिजे असेल, त्यानंतर हिंदी पाहिजे असेल, इंग्लिश पाहिजे असेल, ते तुम्हाला इथं लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल अर्जाची स्थिती, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म मंजूर झाला की नाही ते चेक करू शकता. आता आपण पाहणार आहे तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे व खरीप पीक विमा किंवा रब्बी ते कशा प्रकारे पाहायचं आहे. तर शेतकरी, अ, जे की शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं शेतकरी करिता लॉ लॉग इन इन करा या पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेस्ट फार्मर यावरती तुम्हाला क्लिक करायचं नाही. पहिलं जे की हिरव्या कलरमध्ये दिसत आहे शेतकरी करिता लॉग इन करा, साइन इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे की तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे ते मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्ही कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर इथं आपण आपला मोबाईल नंबर आणि कॅप्चा इथं टाकून घेऊया. कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे इथं एंटर केलेला आहे. त्यानंतर पीक विमा फॉर्म भरता वेळेस जे काही मोबाईल नंबर टाकलेला असेल ते मोबाईल नंबर टाकून तुम्हाला रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर आपण आपला मोबाईल नंबर टाकून घेऊया. ज्या कोणाचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर इथं टाकून घ्या. त्यानंतर इथं ओ टी पी जे इथं सेंड झालेला आहे इथं टायमिंगसुद्धा येईल तुम्हाला. जर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. तर ओ टी पी आपण कॉपी आणि इथं पेस्ट करून सबमिटवरती आपण क्लिक करणार आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं झूम इन केलेला आहे आपण. तर आता तुम्हाला इथं दाखवेल दोन हजार चोवीस, त्यानंतर खाली जे आहे खरीप दिसत आहे तर इथं कॉर्नरला आपण इथं, अ, हे करणार आहे. तर इथं तुम्ही जे आहे दोन हजार अठराचा असेल तर अठरावरती सिलेक्ट करा, दोन हजार एकोणीसचा असेल एकोणीसवरती सिलेक्ट करा, खरीप आहे की रब्बी आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जर जे की तुम्हाला ज्या वेळेसपासून तुम्ही पीक विमा भरलेला आहे तर इथं तुम्हाला दोन हजार अठरापासून रेकॉर्ड दिसेल. जर दोन हजार बावीसचा सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे तर या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नव्हता त्यामुळे इथं दाखवत नाही आहे. त्यानंतर इथं जसं की मी इथं सिलेक्ट केलेलं आहे दुसरं इयर, तर इथं टोटल अमाऊंट किती जमा झालेली आहे ते तुम्हाला इथं शो करेल. फॉर एक्झाम्पल मी खरीपवरती सिलेक्ट केल्यानंतर इथं खरीप दाखवेल मला जमा झालं की नाही. रब्बीचं असेल तर इथं अमाऊंट तुम्हाला चेंज होताना दिसेल. त्यानंतर इथं दोन हजार चोवीस सिलेक्ट केल्यानंतर टोटल क्लेम काहीच दाखवत नाही. तर इथं आपण रब्बी सिलेक्ट केला तर रब्बीचा यांनी भरलेला नाही. खरीपचं सिलेक्ट केल्यानंतर इथं टोटल क्लेम पेड काहीच दाखवत नाही आहे. तर खाली यायचं एकदम झूम इन करायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचा जो काही फॉर्म आहे ती अप्रुव्हल झाला की नाही चेक करून घ्या. अप्रुव्हल जर झालेला असेल तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही, तुमच्यासुद्धा खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. ज्या शेतकऱ्यांच्या इथं काहीच दाखवत नाही किंवा तुमचं इथं अप्रुव्हल दिसत आहे की रिजेक्ट दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ज्या कोणाचा तुम्हाला टोटल क्लेम पेड इथं तुम्ही चेक करू शकता की तुमचा क्लेम कोणत्या तारखेला झालेला आहे, कोणत्या नाही, अमाऊंट किती मिळालेली आहे. तर या शेतकऱ्यांचं झालेलं नाही त्यामुळे इथं शो करत आहे. त्यानंतर इथं जे की तुम्ही जर दुसरं इयर सिलेक्ट केला तर खाली आल्यानंतर त्याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला इथं शो करेल किती पैसे जमा झालेले आहेत. टोटल क्लेम पेड यावरती ज्या क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही क्लेम पेड झालेला आहे ते तुम्हाला इथं दिसेल, जे की क्लेम स्टेटस आहे. तर इथून तुम्ही चेक करून घ्या की तुमचं क्लेम स्टेटस पेड दिसत आहे की अप्रूव्हल दिसत आहे, पेंडिंग दिसत आहे, तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं आपण कट करून घेऊया. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घ्या खरीप असो किंवा रब्बी पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा चेक करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला पीक विमा मिळाला जर नसेल तर तुम्ही ग-, जवळच्या नजदीकच्या जे की पीक विमा सेंटरला जाऊन भेट देऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला बँकेचं पासबुक, सातबारा, आधार कार्ड एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहे, पीक विम्याची पावती जी काही भरलेली असेल ते नेऊन तुम्हाला तिथं द्यायची आहे. तर इथून तुम्ही जवळचे चेक करू शकता की कुठं काय आहे, शाखा कुठं आहे. तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला, अ, खरीप आहे की रब्बी आहे सिलेक्ट करायचं आहे, इयर सिलेक्ट करायचं आहे, दोन हजार अठरापासून दोन हजार वीस आहे, चोवीस आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला योजना सिलेक्ट करायची आहे. फळ विभागाची जर असेल तर खालचं सिलेक्ट करा. प्रधानमंत्री फसल विमा जर असेल खरीप किंवा रब्बी पीक विमा पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. राज्य सिलेक्ट करायचं आहे तर आपण राज्य सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. शोधावरती क्लिक केल्यानंतर तिथलचा जो काही ॲड्रेस आहे, पत्ता आहे ते तुम्हाला इथं मिळून जाईल. टोल फ्री क्रमांक यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही माहिती मिळवू शकता. जर या संदर्भात जर तुम्हाला काही मनात शंका असतील व तुम्हाला अधिक पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की पीक विमा तुम्हाला काय मिळालेला नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नोटीससाठी आता पीक विमा खरीप आणि रब्बी आणि अग्रमिक पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. Thank you.